सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जाणाऱ्या पुलाची दुरुस्तीची रिक्षा चालक मालक संघटनेची मागणी. PWDकडील अत्यंत जीर्ण पुलामुळे अपघाताची शक्यता. दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी लिमडवाडी रिक्षा असोसिएशन नवापूरच्या शिष्टमंडळाने नवापूर नगर परिषदचे मुख्याधिकारी, तहसीलदार नवापूर व जिल्हाधिकारी नंदुरबार यांना रंगावली नदीवरील ब्रिटिशकालीन PWD पूल व त्यावरील रस्त्याच्या अतिशय धोकादायक स्थितीबाबत लेखी निवेदन सादर केले. अध्यक्ष श्री इम्रान पटवा, उपाध्यक्ष जुनेद सय्यद, सचिव फकीर पिंजारी, सदस्य आसिफ खान, मोहम्मद हनीफ मिर्झा, अजय प्रजापत व इतर सदस्य उपस्थित होते. या पुलावरील रस्ता पूर्णपणे खचलेला असून मोठ्या प्रमाणावर खड्डे, तुटलेले पत्रे आणि असमतल पृष्ठभाग असल्यामुळे शालेय विद्यार्थी, वृद्ध, महिला व पायी चालणारे सामान्य नागरिक यांना दररोज अपघाताचा धोका निर्माण होतो. आधीच अनेक नागरिक या पुलावरून चालताना तोल जाऊन पडले आहेत. काही जण किरकोळ जखमीही झाले आहेत. या पुलाचा वापर करणाऱ्या रिक्षा चालकांवर आर्थिक भार वाढला असून वाहनांची वारंवार दुरुस्ती करावी लागत आहे. ही समस्या त्यांच्या उपजीविकेवर थेट परिणाम करणारी असून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष हे अन्यायकारक ठरत आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव माननीय श्री फैजल इब्राहिम शेख देखील उपस्थित होते. त्यांनी शिष्टमंडळासोबत स्वतःच्या अधिकृत लेटरहेडवरून कायदेशीर व तातडीच्या निवेदनासह नगरपरिषदच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यात त्यांनी भारतीय नगरपालिका अधिनियम 1949, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 व MRTP अधिनियम 1966 अंतर्गत प्रशासनाची जबाबदारी अधोरेखित करत त्वरित स्ट्रक्चरल ऑडिट करून दुरुस्ती किंवा पर्यायी मार्ग उभारण्याची मागणी केली. हा पूल हजारो नागरिकांच्या दैनंदिन जीवनाचा कणा आहे. त्याच्या दुरवस्थेकडे दुर्लक्ष केल्यास तो मृत्यूचा सापळा ठरू शकतो. हे लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ ठोस पावले उचलावीत, अशी जोरदार मागणी करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.